पालघर जिल्ह्यातील शेतकरी, गोरगरीब, दुर्बल आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी सदैव झगडणाऱ्या दिवंगत ॲडव्होकेट अमृत आणि महेंद्र अधिकारी या दोघा जनसेवकांच्या स्मृती प्रित्यार्थ वृक्षारोप वाटप करून त्यांच्या नावाने चौकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. गोरगरिबांचा वकील अशी ख्याती असलेले जिल्ह्यातील नामांकित वकील ॲडव्होकेट अमृत अधिकारी यांचे एकोणतीस एप्रिल रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. तर चार वर्षांपूर्वी याच दिवशी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अधिकारी यांचेही कोरोनामुळे निधन झाले होते. या दोन्ही जनसेवकांच्या प्रेरणादायी कार्याची आठवण कायम राहावी यासाठी बोईसर चिल्लार मार्गावरील नागझरी नाका येथे जनसेवक अमृत व महेंद्र चौकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी त्यांचे बंधू अरुण अधिकारी, रुपेश अधिकारी, खंडेराव अधिकारी, कमलाकर अधिकारी, त्यांची मुले सार्थक अधिकारी, ऐश्वर्या अधिकारी, आस्था अधिकारी, नागझरी ग्रामपंचायत सरपंच कविता भुरकुड आदी उपस्थित होते. यावेळी परिसरातील अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील सरपंच व उपसरपंच, मोठ्या प्रमाणावर मान्यवर मंडळी उपस्थित होते.